मिरज तालुक्यातील बोलवाड येथील अपहरण झालेल्या अल्पयीन मुलीचा शोध लागला मिरज तालुक्यातील बोलवाड येथील अल्पवयीन मुलीला फूस लावून अपहरण केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती त्याच अनुषंगाने मिरज ग्रामीण पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे दरम्यान पोलिसांनी तपास करत अपहरण झालेल्या अल्पयीन मुलीचा शोध लावला व मुली सुखरूपपणे ताब्यात घेतले पण या घटनेतील संशयित आरोपी हा अजूनही परागंदा असून त्याचे नाव नियात शकील हवालदार असून हा बोलवाडमधील असून पोलिसांना तो या गुन्ह्यातील पाहिजे असणारा संशयित असून पोलिसांकडून त्याचा फोटो प्रकाशित करण्यात आला आहे त्याची माहिती मिळाल्यास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक अजित सिथ उपनिरीक्षक मगदुम किंवा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत तर या संशयित आरोपीस लवकरच ताब्यात घेऊन त्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी दिली आहे नमस्कार मी प्रनिल लिडा सब डिव्हिजनल पोलिस ऑफिसर मिरज विभाग आमच्याकडे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे बोलवाड येथील एक अल्पवयीन मुलगी ही हिचं अपहरण झालं होतं यामध्ये फिर्यादीने दिलेल्या वर्दी जबाबानुसार योग्य तो गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यानुसार आम्ही योग्य तपास करून मुलीला आम्ही सुखरूप परत आणलेला आहे अपरात बालिका जी आहे पीडिता ती आम्हाला सुखरूप सापडलेली आहे ती आल्यानंतर तिचं योग्य ते मेडिकल तपासणी करून तिचं स्टेटमेंट घेऊन यामध्ये पोक्सो तसेच रेपची कलमवाढ करण्यात आलेली आहे यातील जो आरोपी होता याचासुद्धा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पथके आम्ही रवाना केलेली आहेत यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप भुएसर यांच्याकडून स्पष्ट सांगणे आहे की ज्या कोणा अंमलदाराची किंवा कोणाची चूक झालेली असेल यामध्ये तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल या या यापुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे त्यासोबतच चौकशी करूनसुद्धा यातील दोषींना योग्य ती कारवाई केल्या जाईल